कोकण आणि श्री गणेशाचे खास नाते आहे असे म्हणता येईल. गुहागरकडून तवसाळकडे जाणाऱ्या रस्त्यावर म्हणजेच सागरी महामार्गावर हेदवी गावानंतर दगडी बांधकाम केलेले गणेश मंदिर दिसतं. ते म्हणजेच हेदवीचे दशभुज गणेश मंदिर. हे मंदिर पेशवे कालातील असावे आणि माधवराव पेशव्यांच्या काळात हे बांधले गेले असावे असा कयास आहे. केळकर स्वामी नामक गणेशभक्त गृहस्थांनी पेशव्यांच्या कृपेने हे मंदिर उभारले आणि उर्वरित रकमेत हरेश्वराचे मंदिर गावात बांधले. मंदिरासमोर अत्यंत सुंदर अशी दगडी दीपमाळ आहे. या मंदिरात गणेश मूर्ती 10 हाताची आहे, म्हणूनच या गणपतीला दशभुज गणेश म्हटलं जातं. चक्र, त्रिशूळ, धनुष्य, गदा, आशीर्वाद देणाऱ्या हातात महाळुंग फळ, कमळ, पाश, नीळकमळ, दात आणि धान्याची लोंबी अशी गोष्टी हातात दिसतात. दशभुज गणेश मूर्ती सगळीकडे आढळत नाही. या मूर्तीची निर्मिती काश्मीरमधील पाषाण वापरून केलेली आहे असे सांगितले जातं.